ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र hundred news channel subscribe करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
धरती आबा भगवान बिरसा मुंडा यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त शहापूर इथं आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांच्या उपस्थितीत राज्य संयोजक व भाजपचे शहापूर विधानसभा प्रमुख अशोक इरणक यांच्या पुढाकारानं आदिवासी कार्यशाळा पार पडली. शहापूर तालुक्यातील माहुली येथील तुळशी माहुली रिसॉर्ट इथं हा कार्यक्रम झाला. भाजपाचे समिती संयोजक अशोक इरणक यांनी माहुली किल्ल्यावर ये जा करण्यासाठी रोपवे करा, बिरसा मुंडा यांच्या स्मारक बांधा अशा मागण्या केल्या. आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. अशोक इरणक यांनी केलेल्या मागण्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार असून नागपूर इथं होणाऱ्या धरती आबा भगवान बिरसा मुंडा यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्तानं उपस्थित राहण्याचं आवाहन यावेळी आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी केलं. यावेळी आमदार हरिश्चंद्र भोये, डॉक्टर भारती पवार, किशोर काळकर, माजी आमदार पांडुरंग बरोरा, एन डी गावित, संतोष जनाटे, गजानन गोरे, हरित निचिते, सुरेखा इरणक, विठ्ठल भांगरे, अशोक जाधव, कैलास पडवळ, प्रकाश सांडे, विजय परदेशी यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, जिल्हा, तालुका, गाव संयोजक, आदिवासी आघाडीचे सर्व आजी माजी कार्यकर्ते उपस्थित होते.